नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत एका यूट्यूबरचा जो काय प्रवास आहे. आपण जर स्क्रीनवर जर पाहत असाल तर प्रत्येक वेळी आपल्याला वाटतं की यूट्यूब हा व्हिडिओ असा बनायला पाहिजे होता, तसा बनायला पाहिजे होता किंवा या व्हिडिओमध्ये ही कमी आहे वगैरे. पण प्रत्यक्ष असं नसतं. फेसबुक पेजवर किंवा यूट्यूबच्या पेजवर आपण पाहत असताना प्रत्यक्ष त्या यूट्यूबरचा, त्या व्हिडिओ क्रिएटरचा जो काही प्रवास असतो, जो काही स्ट्रगल असतो, तो कशा प्रकारे असतो आणि बिहाइंड the scene म्हणजे कॅमेऱ्याच्या बॅक साईडला काय काय त्यांना तयारी करावं लागत असते. एखादा 5 मिनिटाचा व्हिडिओ असेल किंवा 10 मिनिटाचा व्हिडिओ असेल, तो व्हिडिओ शूट करण्यासाठी अगदी कंटेंट सिलेक्ट करण्यापासून ते तो व्हिडिओ शूट करण्यापर्यंत काय प्रवास असतो, हे प्रवास पाहण्यासाठीच आज आपण एका अशाच एका यूट्यूबरच्या सेटवर आलेलो आहोत आणि तो आज प्रवास त्यांचा आपण जाणून घेणार आहोत. ते यूट्यूबर असे आहेत की अखंड महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर त्यांची ख्याती आहे. तर आज आता आपण पाहत असाल माझ्या पाठीमागं हे जे काय फोटो चित्र दिसतंय तुम्हाला, याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की मी कोणाच्या सेटवर आलो आहे आणि आज तुम्हाला मी काय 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 गोष्टी दाखवणार आहे. खूप इंटरेस्टिंग कहाणी आहे, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ बनणार आहे. नमस्कार.
नमस्कार बघा.
या आहेत दादांच्या मातोश्री. यांचं सुद्धा यांच्या व्हिडिओमध्ये किंवा यांच्या या यूट्यूबच्या प्रवासामध्ये खूप मोठं योगदान आहे. आपण त्यांना नमस्कार करून बाकी आपला पुढचा प्रवास, पुढचा व्हिडिओ पाहणार आहोत. या चला म्हणजे बघूया काय काय सेटवर चालू आहे ते. मित्रांनो, आतमध्ये शूट चालू आहे. आपण दरवाजा आवाज करून पाहू, उघडला तर ठीक, नाही उघडला तर आपला व्हिडिओ इथेच थांबेल. दरवाजा उघडलेला आहे. नमस्कार दादा. मंडळी, हा आहे दादांचा सेट. इकडे शूट चालू आहे आणि समोर आहेत वहिनी. वहिनी नमस्ते.
हो, नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार. शूट चालू आहे.
हो, चालू आहे बघा.
नमस्ते.
नमस्कार. आता आला?
हे बघा, मस्त अशी रेसिपी चालू आहे, जबरदस्त झणझणीत.
हो.
हा आहे कॅमेरा, या कॅमेराने हे शूट केलं जातं. हे अशा प्रकारचा एक छोटासा सेट आहे पूर्ण आणि खूप असा सुंदर असा हा सेट बनवलेला आहे. इकडं मातीची भांडी आहेत, अगदी पारंपरिक पद्धतीचा हा सेट आहे.
हो.
तसेच दादांचे आणि वहिनींचे यांचे स्वतःचे एक मसाले आहेत ते, हां, तर ते मसाले काय आहेत, कसे आहेत ते पण आज आपण इथं पाहणार आहोत.
होय.
तर तसेच ह्या व्हिडिओच्या पाठीमागं खरी जी मेहनत आहे ते आपले जे दादा आहेत, हे बघा, हे पूर्ण कॅमेऱ्याच्या पाठीमागे असतात. हे यांचं डायरेक्शन करण्याचं काम असतंय.
नमस्कार.
दादा नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
मेन डायरेक्टर इकडे आहेत, हे <laughs> मेन आर्टिस्ट आहेत आणि हे कॅमेरामन आहेत. या सगळ्यांच्यावर कॅमेरामनवर फोकस करा पहिला.
तर मंडळी, behind the scene, behind the screen, behind the camera म्हणू आपण थोडक्यात, तर काय असतं, कसं असतं मेहनत, हे सगळे आपण पुढे पाहणारच आहोत. तोपर्यंत हा शूट चालू आहे, हा शूट कंटिन्यू करू आपण, त्याप्रमाणे हा व्हिडिओ आपण पण शूट करत राहू. जे दादाजी डायरेक्शन करायला लागलेत का नाही, कॅमेरा कसा लावायचा, कसं शूट करायचं, हे दादांना बी त्याच्यात घ्या.
तर आता आपण इकडे सगळं आहे ना मटणच्या फोडी आपण काढून घेतलेल्या आहे आणि इकडे चुलीवरती आपण कढई सुद्धा ठेवलेली आहे. आता तेल गरम झालेलंच आहे. आता आपण तेलामध्ये ना कांदा घालूया.
कट.
आपण इकडे कांदा घालतो आणि कांदा आहे ना आपल्याला चांगला, आणि इथं तुम्ही कांदा आहे ना बारीक चिरून घातलं.
मी म्हणालो तू कोण वापरणार?
ए किती तिथलं बरोबर कोण रे?
चल बाहेर चल, तो देव, चल बाहेर, बाहेर चल.
ये चल बाळा बाहेर चल, ये आता, ये आता बघ.
चालू आहे का?
सेम ते चालू केलं तिकडे.
चालू चालू.
हां,
आता कांदा सुद्धा आहे ना असं चांगला असं परतलेले आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे मसाला. पण ह्यामधला ना थोडंसं आपल्याला मसाला नाही ह्यामध्ये घालूया.
कट.
ते मसाल्याचं पाकिट
कुठं बाहेर आहे काय?
बॅगेत घेतलंय मी, नाही पाकिट.
आहे का? थांब, घेऊन येतो, थांब.
अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंक्यामध्ये कुटलेला आपले घरगुती मसाला आहे, कांदा लसूण मसाला. चविष्ट पण आहे, झणझणीत आहे आणि खायला पण आहे ना खूप चविष्ट आहे. तुम्हाला पण गावाकडची चव पाहायचं असेल तर तुम्ही पण आहे ना पटकन दिलेले व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करा. तुम्हाला पण आहे ना हे घरपोचच मिळेल आणि तुम्हाला पण आपलं गावाकडची टेस्ट आहे ना असं तुम्हाला पण खायला मिळेल. पण हेच मसाला आहे ना आपण इथं घालणार आहोत. चला तर आता इकडे मी मसाला घालते.
आवाज येते ना? चेक करते ना.
मग आता मसाला घालूया. तर तुमच्या आवडीनुसार घालू शकताय. जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त पण घाला आणि कमी लागणार असेल तर तुम्ही कमी सुद्धा वापरू शकता. दिलेलेच आहे. तर आता आपण यामध्ये घालूया. आपण इकडं मटणाची फोडणी घालूया, सगळं घालायला पाहिजे. मग आता आपण सगळं आता एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपण मटण शिजवून घेताना तर यामध्ये मीठ वापरलेलेच आहे. तर आता तुम्ही बघूनच यामध्ये मीठ वापरायचं आहे, त्यामुळे आता काय मी यामध्ये मीठ वगैरे घालणार नाही. आपण अगोदर मटण शिजवून घेतानाच आपण मीठ वापरलं होतं. तर आता आपण ह्याच्यावरती झाकण लावूया आणि एक 5 मिनिटं आपण सोडूया.
दादा वाहिनींचे प्रत्येक व्हिडिओ याच घरामध्ये शूट होतात, याच सेटवर शूट होतात, जे इंडोरचे आहेत, जे घरामधले आहेत ते, आणि जे घराच्या बाहेरचे जे व्हिडिओ आहेत ते हे पहा, हे जे हे निसर्गरम्य जे वातावरण आहे याच्यामध्ये ते शूट करत असतात. दादा, तुमचं हे जे लोकेशन आहे, आता आपण जो सेट पाहिला, सेट एकदम जबरदस्त आहे, मस्त आहे, अगदी जुन्या पारंपरिक पद्धतीनं आपण सेट बनवला आणि मातीची भांडी, माती सगळे, मला ते गोष्ट अतिशय महत्त्वाची म्हणजे चांगली वाटली की पारंपरिक पद्धत आपण जपलेली आहे आणि त्याच्यातूनच आरोग्य जे आहे निरोगी राहण्यासाठी ज्या कशा प्रकारचं स्वयंपाक, एक स्वयंपाक एक जी pak kala म्हणतो, जे शास्त्रामध्ये आहे, pak kala एक शास्त्र आहे आणि त्या शास्त्राप्रमाणे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी बनवता, सगळ्या गोष्टी खाद्यपदार्थ, अन्न म्हणजे जे काही जेवण बनवता, चविष्ट तर असतं, रुचकर तर असतंच, पण त्याच्यासोबत आपल्या आरोग्याची कशी काळजी राहील या दृष्टीनं हे सगळे व्हिडिओ असतात तुमचे, आम्ही पाहतोय.
हा. हा. हो हो. हा. हम्म. हा. बरोबर.
आज योगायोग आला की आपल्या सेटवर येण्याचा आणि हे सगळं पाहण्याचा. विशेष म्हणजे तुम्ही जे मसाले बनवता हे सगळे जुन्या पद्धतीचे, म्हणजे अगदी त्याला कुठेतरी लॉजिक आहे अशा पद्धतीनं आपण जे मसाले पाहता, आम्ही पण त्याचा वापर केला आणि अनुभव घेतला आहे.
हम्म. बरोबर.
जवळपास महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेरपर्यंत आपले मसाले जातात. तर काय सांगाल तुम्ही, हे तुमचं जे निसर्गरम्य वातावरण बघून अगदीच म्हणजे इतकं मनमोहक वाटलं, काय सांगाल याबद्दल दोन शब्द सांगा.
निश्चितच तुम्ही आला, आम्हाला खरंच फार आनंद वाटला आणि असं अचानक सरप्राईज झाला असं वाटलं नव्हतं, पण आला खूप भारी वाटलं एकदम. असं नवीन माणसं अचानक जर भेटले तर भारी वाटतंय. यापूर्वी देखील तुम्ही आला होतात, त्यावेळेपेक्षा आत्ताचं जे पावसाळ्याचा जो मोसम आहे तो खरंच खूप आल्हाददायक, खूप मनाला प्रसन्न देणारं असं वातावरण सध्या सगळीकडे झालं आहे. आमच्या आजूबाजूला आमची शेती आहे, सध्या हिरवीगार झालेलं आहेत आणि बरेच आमचे व्हिडिओ ह्याच सेटवर असतात, म्हणजे ह्याच निसर्गातल्या सानिध्यात इथं असतात. आणि हे आमचं छोटंसं घर आहे जुन्या पद्धतीचं, या घरामध्ये आम्ही सगळे करत असतो. आणि गावाकडचं मस्त वातावरण, जुनं ते सोनं आपण म्हणतोय तर ते सोनं टिकवायचं काम आपलं आहे, नाहीतर जुनं ते सोनं म्हणायचं आणि ते सोनं विकायचं काम किंवा ते कुठेतरी अडगळीच्या ठिकाणी ठेवण्यापेक्षा त्याचा आपण आनंद घेतला पाहिजे. त्यासाठी घरात सगळीकडे मातीची भांडी आहेत आणि भरपूर पदार्थ त्यामध्ये आपण करतोय आणि खातोय, आस्वाद घेतोय. त्यामुळेच खेडोपाड्यात आजसुद्धा जे देशी खाणं, जे देशी राहणं जे आहे त्यामुळेच लोकांची तब्येत बी चांगली आहे. खेडोपाड्यात अजूनसुद्धा 100-100 वर्ष जगणारी लोकं आपल्याला बघायला मिळतात. म्हणूनच त्यांचं आपण कुठेतरी थोडंफार शिकलं पाहिजे, त्यांच्या सानिध्यात राहतोय तर म्हणूनच आपण हे सगळं जुन्या पद्धतीचं दाखवण्याचं, करण्याचा आणि खाण्याचा प्रयत्न करत असतो.
<clears throat> मंडळी, आज आपण दादांच्या सेटवर आलो आहोत. रेसिपी तयार होत आहे, जवळपास ऑलमोस्ट रेसिपी तयार झालेलीच आहे आणि त्या रेसिपीचा आपण आस्वाद घेणारच आहोत. जर सेटवर आलोय तर आस्वाद घेणार नाही असं होणारच नाही आहे, कारण व्हिडिओ पाहताना अगदी अक्षरशः तोंडाला पाणी येतं. तर आज तर खरोखर सेटवरच आलो आहे, तर त्या गोष्टीचा तर आनंद घेणारच आहोत. आणि थोड्याच वेळात आपण वहिनींनाही भेटणार आहोत, कारण जितकं दादांचं डायरेक्शन महत्त्वाचं आहे तितकंच वहिनींची मेहनतही महत्त्वाची आहे. तर त्यांच्याकडून बी दोन शब्द काय त्यांचे आजपर्यंतची जी पाककला आहे त्यांनी जी काय म्हणजे साध्य केली आहे आणि टिकवले आहे, जे प्रत्यक्ष आज महाराष्ट्राला त्याचं दर्शन घडवलं आहे, तर ते त्यांच्या तोंडून पण आपल्याला दोन शब्द ऐकायचेच आहेत.
निश्चितच
तर दादा,
100% माझ्यापेक्षा मेहनत माझ्या पत्नीची आहे, कारण चुलीजवळ बसून अगदी उन्हाळ्यातला 40, 42, 45 टेम्परेचर असताना सुद्धा आम्हाला स्वयंपाक चुलीवर खायला घालत असते, त्यामुळे तिची फार मेहनत आहे. आता सध्या पावसाचे दिवस आहेत, वारं प्रचंड असते, जळण भिजलेलं असते, तरीसुद्धा कुठल्याही पद्धतीचे न तक्रार करतात चांगल्यातलं चांगलं जेवण कसं बनवावं हे खरंच पत्नीकडून मला ते अनुभवायला मिळते. आणि खरंच तुम्ही सुद्धा मगाशी बघितलं असेल, प्रचंड धूर होतो, पण कुठल्याही पद्धतीचं आतमध्ये म्हणजे त्रास न करून घेता सगळं कसं हसत हसत सगळं काम आतमध्ये सुरू होतं. असंही आपलं रोजचं काम, रोजची दिनचर्या अशाच पद्धतीनं आपलं असतंय.
या आजीचं वय किती असेल तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. मंडळी, हे आहेत छोटे यूट्यूबर, म्हणजेच दादांच्या सेटवर असतात कधी आधीमध्ये कॅमेरा ऑपरेट करण्यासाठी किंवा कोणत्याही गोष्टीची मदत करण्यासाठी. नाव काय आपलं?
सुजल.
सुजल. सुजल.
सुजल बसप्पा सावळे.
हां, तर यांचं नाव आहे सुजल आणि हे दादांचे भाचे आहेत, बरोबर? तर हे दादांच्या सेटवर वेगवेगळ्या प्रकारची मदत करत असतात. बिहाइंड the camera ह्यांचं खूप मोठं योगदान असतंय. दादांच्या बरोबरच कॅमेरा लावणं, कॅमेरा सेट करणं, त्याच्यानंतर सेटवर काय काय ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टींची पूर्तता करणं, ते ह्यांचे खूप मोठे त्याच्यामध्ये योगदान आहे. तर यांच्यासाठी आपण एक कमेंट करावी निश्चित.
तर मंडळी, आत्ता जो आपण व्हिडिओ पाहिला हा व्हिडिओ gavakadchi test या चॅनलचा होता आणि प्रत्यक्षात ह्या चॅनलवर कसं व्हिडिओ शूट केले जातात आणि त्याच्या पाठीमागं किती मेहनत आहे, कशी मेहनत आहे, अगदी डोळ्यात धूर जाईपर्यंत दादा, वहिनी आणि त्यांचा परिवार कसा ह्या आपल्याला एक रेसिपी दाखवण्यासाठी किती मेहनत घेतो हे दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला गेला आहे. तर आपल्याला कसं वाटलं हे दादा वहिनींचं शूट करण्याचं ठिकाण आणि त्यांचे व्हिडिओ शूट करण्याची पद्धत मला कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.